धनादेश अनादर प्रकरणी आरोपी शिक्षा व दंड. 4 महिने साधा कारावास व रक्कम रुपये 2,90,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश. पुसद येथील श्रीराम ट्रान्सपोर्ट फायनान्स कंपनी यांच्याकडून मधुकर परसराम राठोड, राहणार जामनाईक क्रमांक 2, तालुका पुसद यांनी वाहन खरेदी करण्याकरिता रक्कम कर्जाऊ स्वरूपात घेतली होती व या रकमेची मागणी त्यांना संबंधितांनी केली असता त्यांनी या रकमेचे परतफेडीकरिता श्रीराम ट्रान्सपोर्ट फायनान्स कंपनी यांना धनादेश दिला व फिर्यादीने धनादेश वटविण्याकरिता टाकला असता तो अनादरित झाल्यामुळे आरोपीविरुद्ध NI ॲक्टचे कलम 138 अनुसार पुसद येथील विद्यमान दुसरे न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी श्री वाघमोडे साहेब यांच्या न्यायालयात फिर्याद दाखल करण्यात आली होती. सदर प्रकरणात युक्तिवाद ऐकून मधुकर परसराम राठोड यांना दोषी ठरवून त्यांना 4 महिने साधा कारावास व 2,90,000 रुपये नुकसान भरपाई व सदर नुकसान भरपाईची रक्कम न भरल्यास 15 दिवसाची साधी कैद असा अंतिम निकाल दिला आहे. सदर प्रकरणात फिर्यादीतर्फे युक्तिवाद ॲडव्होकेट VB Garad व ॲडव्होकेट वैभव जामकर यांनी केला व शाखा व्यवस्थापक रवी केशव पाटील यांनी फिर्यादीतर्फे कामकाज पाहिले.